पावसाळा जवळ आल्यानंतर कोकिळा पक्षी जशी ओरडायला लागते तसंच आमदार महेंद्र दळवी यांचं झालेलं आहे. निवडणुका जवळ आल्यामुळे त्यांना आता रोहा आणि रोह्याचा विकास त्या ठिकाणी दिसायला लागला आहे. अजितदादा हे महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री आहेत आणि त्याच अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तटकरे साहेब हे प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यामुळे रोह्याचा विकास आणि आणावा लागण्याचा निधी हा कोण जास्त आणू शकतो हे रोह्याच्या सुज्ञ जनतेला त्या ठिकाणी वेगळं सांगण्याची गरज नाहीये. आमचे दादा नेहमीच म्हणतात की ज्याचा पंक्तीमध्ये वाढप्या असतो त्याला जेवण इतरांपेक्षा नेहमी अधिकच मिळत असतं. महाराष्ट्राच्या राजकारणातील अर्थमंत्री म्हणून त्या ठिकाणी अजितदादा हे तटकरे साहेबांच्या आणि रोह्याच्या जनतेच्या मागे हे त्या ठिकाणी ठाम उभे आहेत. ही बाब रोहेकरांना त्या ठिकाणी अधिक चांगल्या रीतीने माहिती आहे. त्यामुळे अशा पावसाळ्यापूर्वी येणाऱ्या कोकिळांचा परिणाम या रोह्याच्या नागरिकांवरती त्या ठिकाणी कधीच येणार नाही, एवढंच मी त्यानिमित्ताने सांगेन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.